जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची, या सुखाची उपमा नाही त्रिभुवनी, पाहिली शोधुनी अवघी तीर्थे. राज्यभरातून निघालेले संतांचे पालखी सोहळे आज नवमीच्या दिवशी वाखरीमध्ये दाखल झालेले आहेत. श्री संत ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, संत सोपानदेव, योगी चांगावटेश्वर यासह सर्व संतांचे पालखी सोहळे आज आषाढ शुद्ध नवमीला वाखरी येथे पोहोचलेले आहेत. आज या पालखी सोहळ्यांचा मुक्काम हा वाखरीमध्ये असणार आहे आणि उद्या आषाढ शुद्ध दशमीला हे सर्व संतांचे पालखी सोहळे तीर्थक्षेत्र पंढरपूरमध्ये दाखल होणार आहेत. आज माऊलींच्या पालखी सोहळ्यातील चौथं गोल रिंगण आणि दुसरं उभं रिंगण हे बाजीरावची विहीर या ठिकाणी पार पडलं आहे. दुपारचा भोजन विसावा झाल्यानंतर भंडी शेगावचा मुक्काम संपून माऊलींचा पालखी सोहळा आज वाखरीकडे मार्गस्थ झाला होता आणि हे रिंगण सोहळा झाल्यानंतर आता माऊलींचा पालखी सोहळा हा वाखरीमध्ये पोहोचलेला आहे. संत ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज तसेच पंढरपूरच्या आषाढी वारीचे संपूर्ण अपडेट्स आपण डिजिटल प्रभातवर पाहणार आहोत. तुर्तास धन्यवाद. प्रीतम पुरोहित सह ज्ञानेश्वर फड, Digital Prabhat, वाखरी.